तुम्ही नेहमीच मला साथ दिली आजपर्यंत तुम्ही घड्यालाच बटन दाबत आलेला आहे थोडस लोकसभेला काहीतरी गंमत केली परंतु इतकी हे मी आता काढत नाही आता मात्र विधानसभेला गंमत कोरोनाच्या नाहीतर तुम्हीची गंमतच होईल मी छोटा नाही सांगत तुमच्या लक्षात सा येत नाही काही भावनी करायचा प्रयत्न केला तर त्याची इतकी मोठी किंमत बारामतीकरांना मोजावी लागेल परत बारामतीकरांना कुणी वाली राहणार नाही साहेबांनी सांगितलं दीड वर्षांनी मी त्या ठिकाणी परत उभा राहणार ना ना नाही निवडणूक लढवणार नाही आणि खासदार पण होणार नाही त्याच्यानंतर गोड बांधणारे याचा विचार करा आणि कुणात तेवढी धमक आहे कुणात तेवढी ताकद आहे गोड शब्दाचा पक्का आहे करोड रुपये एवढे आमदार आहेत पण कुणी करोड रुपये आपापल्या भागामध्ये नेऊ शकलेलं नाही आणि मला काही गोष्टी आहे सांगायच्या पालसरेवाडीकरांना पा, या भागामधले माझ्या लोकांना गावच्या पुढाऱ्यांचा राग काय माझ्यावर चालू नका <laughs> मी काही चुका केलेली नाही मी असायचो मुंबईत मी मुंबईत योजना मंजूर करायचो पैसे मंजूर करायचो तुम्हाला पाठवायचो तालुक्याच्या पण पुढाऱ्यांचा नाराजी माझ्यावर काढून नका भावनिक होऊ नका आता काय कोणतरी मला म्हणायला लागले की आता काय केले त्यांनी नुसताच साहेबाचा मोठा मोठा फोटो लावलाय आणि ती त्यांचं खून लावली साहेबाची इलेक्शनच नाही ना साहेबाची इलेक्शन आहे का नाही ठीक आहे आता तुम्हाला करणं सांगतो मला तुम्ही एक्क्याण्णव पासून आमदार केलं खासदार केलं तेव्हापासून कधी प्रतिभासाठी आदर नाही आत्ताच म्हणजे काय महत्वाचा फोरका आला मला तर काय जर जर मी खाताडा पेताडा काही गंजाडी पिंजाडी आज बद्दल गोष्टी होती त्यानं वाटोळ केलं बारामतीचं ही फार पास झालेला आहे आता ह्याच्या हातात बारामती तर फार बारामतीची वाटच लागेल असं काही असतं तर गोष्ट राजेश बरोबर बरोबर ना आता मी तुमच्याकडे मत मागायला आलो त्यावेळेस मी पहिल्यांदा विकास सोसायटीचा पंच झालो मग तिथं चेअरमन झालो मग नंतर आमच्या साखर कारखान्याचा सा डायरेक्टर झालो नंतर बारामती तालुका दूध संघात बसायला सत्याऐंशी ला सुरुवात केली चार वर्ष मी काम करत राहिलो आणि त्याच्या आधी तर मी चौऱ्याऐंशीला ला बारामती आपल्या छत्रपती कारखान्याचा संचालन झालं माझं काय झालं मी काही टीका समोर करायला गेलो तर ती माझं ऐकू आहे ती आहे मुला पुन्हा आम्हीच आमच्या घरातल्याची एकमेकाची निकाली निकाली करतो असो नाही असं केलं की पुन्हा आमचा नाभिक ना समजणार असो मला असं केलं त्यामध्ये मला करायचं नाही मी पुन्हा तुम्हाला सांगतो भावनिक त्या ठिकाणी होऊ नका इंजेक्शन झाला विचारणार काय एवढा पुरस्कार आला होता त्याचा दोनच तुम्हाला त्यावेळेस मी विचारित करतो आता विचारण्याची वेळ नाही कधी आपल्या बारामतीमध्ये ही गोष्ट आपण केली नाही एवढ्या निवडणुका लावल्या काल मला सांगितलं त्या महिलांना पाचशे रुपये रोजानोटी चालून बसवलं अकराला दोन वाजल्यानंतर तीन वाजल्यानंतर त्या महिलांना पाणी नाही चहा नाही चहा पाणी देतो अशातला भाग नाही पण पैसे नाही काही नाही ही बारामतीमध्ये फरक नव्हती आता सगळ्या काही गोष्टी सुरू झाल्या तर ठीक आहे ज्याच्याकडे पैसे आहेत ते त्या ठिकाणी कशा पद्धतीने खर्च करतायत माझी आपल्याला पाचवाडी कार्यानं विनंती आहे की पुढं या सगळ्या गोष्टी हजारो कोटी रुपयाची कामं करण्याच्या करता ते पूर्ण असावी लागते ताकद असावी लागते उद्याच्या फोन केला समजा कुणी आलं आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण संपत आला आणि संपत फोन करायला सांगितलं फोन केल्यानंतर अधिकाऱ्यांनी पण तितका प्रतिसाद दिला पाहिजे त्यांना तो कोरखेळ वाटता कामान आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्याचा सा साकल्याने विचार त्या ठिकाणी करा आपल्याला राज्याचं हित साधायचं आहे आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडायची नाही मी ती कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडलेली नाही आपल्याला अजून बरीच काही कामं सुपा परगणा आणि बाकीच्या भागामध्ये त्या ठिकाणी करायची एकदा मला पण माझ्या कारकिर्दीमध्ये पाण्याच्या बाबतीत मी माझ्या भागाला स्वयंपूर्ण केलेलं आहे हे मला कृतीतनं त्या ठिकाणी दाखवायचंय